चला तर मंडळी, आज करू झणझणीत खानदेशी बेत. हे खास जळगाव वांग शे बरं, खानदेशमा याला भरीतसाठी वापरतस. तेल लावून चीर देऊन वांग मस्त असं खमंग खरपूस भाजायचं. भाजायचं काय, वरतून करपवून टाकायचं. तोपर्यंत तव्यावर मिरची, लसूण, कोथिंबीर, तेल, मीठ घालून खमंग भाजायचं. लाकडी बडगी असेल तर बडगीत किंवा खलबत्त्यात ठचा ठचा ठेचायचं. नंतर कांदा पात, पातीचा कांदा, साधा कांदा चिरायचा. मिरच्या तळायच्या असतील तर त्यांनाही चीर द्यायचे. वांगे असे भाजले गेले की जरा गार झाले की साल काढायचे. त्यामध्ये ठेचलेला ठेचा, थोडी कांदा पात, पातीचा कांदा, मीठ घालून छान असं मिक्स करायचं. बडगी असेल तर बडगीतच करा. तेल गरम झालं, त्यामध्ये शेंगदाणे तळून काढायचे, मिरच्या तळून काढायच्या. फोडणीसाठी जिरे, मग चिरलेला कांदा आणि थोडी पात घालायची. मस्त लालसर होईपर्यंत परतायचं. नंतर मिक्स केलेलं भरीत शेंगदाणे घालायचे. पाच मिनटं वाफ काढायची, कोथिंबीर घालायची आणि खानदेशी पद्धतीचं मस्त जळगाव वांग्याचं भरीत तयार झालं. सोबत खाण्यासाठी टम्म फुगलेली खरपूस अशी बाजरीची भाकरीसुद्धा केली आणि तयार झालं खानदेशी वांगाणं भरीत आणि बाजरीना भाकरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.